नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नोटिफिकेशन मिळेल. पहा, आज आपण एक नवीन जाहिरातबद्दल माहिती पाहणार आहोत. ती जाहिरात कुठली आहे ते आपण लगेच सुरुवात करूया. तर पहा, ही जी जाहिरात आहे मुंबई उच्च न्यायालय नागपूर खंडपीठ नागपूरची आहे. तर पहा, मुंबई उच्च न्यायालय नागपूर खंडपीठाच्या आस्थापनेवर शिपाई या पदाची रिक्त असणारी 24 पदे, पुढील 2 वर्षे रिक्त होणारी 12 पदे असे एकूण 36 पदाकरिता उमेदवाराची निवड यादी आणि 9 उमेदवाराची प्रतीक्षा यादी तयार करायची आहे. तर पहा, तर ही जी भरती आहे ही 36 पदाकरिता आणि 9 उमेदवाराची प्रतीक्षा यादी यासाठी तुम्हाला इथं भरती होत आहे. तर ही जी जाहिरात प्रसिद्ध झाल्याच्या दिनांकास खाली नमूद पात्रता निकष आणि अटीची पूर्तता करणाऱ्या निरोगी, इच्छुक व पात्र उमेदवाराकडून ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहेत. तर तुमचे जे हे ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे, तर खूप चांगली संधी चालून आलेली आहे. तुमचे गव्हर्मेंट जॉब आहे, खूप चांगली संधी आहे. तर तुम्ही नक्की इथं प्रयत्न करू शकता. तर पहा, प्रसिद्धीच्या दिनांकापासून म्हणजेच हे जे जाहिरातच्या प्रसिद्धीच्या दिनांकापासून 2 वर्षासाठी वैध राहील. ठीक आहे, प्रतीक्षा यादी तर 2 वर्षासाठी तुमची प्रतीक्षा यादी वैध राहील. ठीक आहे, त्यानंतर पहा, S3नुसार तुम्हाला ग्रेड पेमेंट इथं भेटणार आहे 16,600 ते 52,400, अधिक नियमानुसार इतर देय भत्ते वगैरे असणार आहे. तर दिव्यांग व्यक्तीकरिता आरक्षणासाठी दाखल याचिका वगैरे हे तुम्हाला इथं निर्देशनानुसार दिव्यांग व्यक्तीसाठी 4% पदे म्हणजेच एक पद राखीव ठेवण्यात आलेले आहे, हे सुद्धा इथं सांगण्यात आलेलं आहे. तर इथे तुम्हाला पात्रता काय आहे वयोमर्यादेची सुद्धा इथं देण्यात आलेलं आहे. अराखीवसाठी तुम्हाला किमान 18 वर्ष पाहिजे आणि कमाल 38 वर्षपर्यंत तुम्हाला इथे चालणार आहे. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती किंवा इतर मागास प्रवर्ग किंवा महाराष्ट्र शासनाने निर्देश केलेल्या विशेष मागासवर्गीय उमेदवारासाठी तुम्हाला इथे किमान वयोमर्यादा 18 वर्ष आणि कमाल वयोमर्यादा 43 वर्ष. विहित मार्गाने अर्ज करणाऱ्या न्यायालयीन शासकीय कर्मचारीसाठी तुम्हाला 18 वर्ष कमीत कमी आणि यांच्यासाठी तुम्हाला शासकीय कर्मचारी असेल तर वयाची अट नाही. तर ठीक आहे, उमेदवार कमीत कमी 7वी उत्तीर्ण पाहिजे आणि मराठी बोलता आलं पाहिजे, वाचता आलं पाहिजे आणि लिहिता आलं पाहिजे. शारीरिक दृष्ट्या सक्षम, सुदृढ आणि निर्व्यसनी असावा, असं इथं तुम्हाला पात्रता देण्यात आलेली आहे. उमेदवार हा महाराष्ट्रातील रहिवासी असावा, उमेदवार करार करण्यास सक्षम असावा आणि न्यायालय MPSC, UPSC किंवा कोणतीही राज्यसेवा आयोगाने त्यांच्याद्वारे आयोजित केलेल्या परीक्षा निवड प्रक्रियेमध्ये उपस्थित राहण्यापासून कायमचे काढून टाकले नसावे किंवा अपात्र ठरवले नसावे. फौजदारी न्यायालयाने दोषी ठरवले नसावे किंवा फौजदारी खटला प्रलंबित नसावा. ठीक आहे, आणि 28 मार्च 2006 यानुसार तुम्हाला इथं जन्माला आलेले मुलामुळे ह्या मुलांची संख्या 2पेक्षा अधिक नसावी. ठीक आहे, तुम्हाला हे <clears throat> तुम्हाला अपत्य जर असेल तर 2च चालतं, त्यावर चालणार नाही, हे सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. तर इथं तुम्हाला पहा, चाळणी लेखी परीक्षेसाठी तुम्हाला इथं अल्पसूची तयार करण्यात येईल, शॉर्टलिस्ट तयार करण्यात येईल. शारीरिक क्षमता विशेष अर्हता चाचणी, तोंडी मुलाखतीसाठी अल्पसूची करण्याचे सर्व अधिकार मुंबई उच्च न्यायालय नागपूर खंडपीठ यांनी स्वतःकडे राखून ठेवले आहे. तर ऑनलाईन अर्ज करण्याची पद्धत हे तुम्हाला bombayhighcourt.nic.in या वेबसाईटवर तुम्हाला इथं पालन करून सादर करावा. ठीक आहे, इथे तुम्हाला अर्ज करायचा आहे. अर्ज सादर करताना सगळ्या गोष्टी तुम्हाला जाणून घ्यायच्या आहेत. आणि 18/2/2025 ते दिनांक 4/3/2025पर्यंत तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने सादर करायचा आहे अर्ज. bombayhighcourt.nic.in या वेबसाईटवर तुम्हाला इथं अर्ज सादर करायचा आहे. तर ऑनलाईन अर्जाची लिंक दिनांक तुम्हाला 18/2/2025 रोजी सकाळी 11 वाजता उघडेल. ठीक आहे, तर 18/2पासून इथं उघडलेलं आहे आणि 4 तारखेपर्यंत तुम्हाला इथं फॉर्म भरायचा आहे संध्याकाळी 5 वाजेपर्यंत. त्यानंतर तुम्हाला इथं अर्ज भरता येणार नाही आहे. अर्ज व शैक्षणिक कागदपत्रे कार्यालयात पोस्टाने पाठवू नयेत, हे सुद्धा सांगण्यात आलेलं आहे, कारण ऑनलाईन आहे. तर उमेदवारांनी वेबसाईटवर लिंक करून रिक्रुटमेंट पिऊन या अप्लाय ऑनलाईन हे कसं कसं तुम्हाला फॉर्म भरायचा आहे ते सुद्धा इथे सांगण्यात आलेलं आहे. शेवटी I ॲग्रीवर बटनावर क्लिक करायचं, प्रिंट ॲप्लिकेशन, रजिस्ट्रेशन ID वगैरे करून तुम्हाला इथं तुम्हाला ऑनलाईन नोंदणी शुल्क याबाबत सूचना दिली. उमेदवार अर्ज करताना नोंदणी शुल्क तुम्हाला 50 रुपये SBI कलेक्टद्वारे ऑनलाईन भरणे आवश्यक आहे आणि शुल्क न भरता असणार आहे. युजर मॅन्युअल तुम्हाला 50 रुपये असणार आहे, जास्त काही नाही. आणि कोणतीही जबाबदारी मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठ प्रशासन घेणार नाही, हे सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. शैक्षणिक पात्रतेच्या परीक्षेचे गुणपत्रक 10वी 12वी इत्यादी हे सगळं तुम्हाला इथं सांगण्यात आलेलं आहे. डोमिसाईल सर्टिफिकेट वगैरे सगळं लागणार आहे तुम्हाला तिथं. तर परीक्षेचे स्वरूप कसे असणार आहे? तर चाळणी लेखी परीक्षा असणार आहे, 30 गुण असणार आहे. लेखी चाचणीसाठी प्रश्नपत्रिकेमध्ये वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाचे प्रश्न असतील. परीक्षेच्या प्रश्नपत्रिकेत एकूण 30 प्रश्न ठेवण्यात येणार असून प्रत्येक प्रश्नास 1 गुण असेल. प्रश्नपत्रिकेचे प्रश्न मराठी भाषेत असतील आणि शारीरिक क्षमता विशेष अर्हता चाचणी 10 गुण, तोंडी मुलाखत 10 गुण असणार आहे तुम्हाला. म्हणजे तुम्हाला इथे समजलं का, चाळणी लेखी परीक्षा ही 30 गुणाची असणार आहे. उत्तीर्ण तुम्हाला गुण इथं 15 तरी मार्क पाहिजे. ठीक आहे, तुम्हाला अर्धे मार्क इथं मागितलेला आहे, म्हणजे तुम्ही उत्तीर्ण असणार आहे 30 गुणापैकी लेखी परीक्षामध्ये. परीक्षेच्या प्रश्नपत्रिकेत तुम्हाला 30 प्रश्न ठेवण्यात येणार असून प्रत्येक प्रश्नात 1 गुण असणार आहे. आणि शारीरिक क्षमता वगैरे याच्यासाठी तुम्हाला 10 गुण आणि तोंडीसाठी 10 गुण. निवड प्रक्रियेचे एकूण गुण 50 असणार आहे. तर ठीक आहे. तर तुम्हाला चाचणी लेखी परीक्षा उत्तीर्ण झालेल्या अल्पसूचित पात्र उमेदवारांना गुणवत्तेनुसार तुम्हाला शारीरिक क्षमता वगैरे अर्हता चाचणीसाठी बोलवण्यात येईल आणि त्यानंतर तुम्हाला इथं विशेष अर्हता चाचणी उत्तीर्ण झालेल्या अल्पसूची पात्र उमेदवाराकडून गुणवत्तेच्या आधारे तोंडी मुलाखतीसाठी तुम्हाला इथं बोलवण्यात येणार आहे. परीक्षेसाठी उमेदवारांना प्रवेश प्रमाणपत्र ईमेलद्वारे पाठवण्यात येईल. उमेदवाराने प्रवेश प्रमाणपत्र परीक्षेच्या वेळी सोबत आणणे जरुरी आहे. ठीक आहे. तर हे सगळं तुम्हाला इथं सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर पहा, अजून यामध्ये वेगळं काही असणार नाही. म्हणजे तुमची इथे एक्झाम होणार आहे. हे तुमचं अर्ज भरायचं मार्गदर्शन सूचना वगैरे दिलेलं आहे. 40 KB तुमचं इथं साईज वगैरे लागणार आहे स्कॅन करून, म्हणजे तुमचे पासपोर्ट फोटो सिग्नेचरचे लागणार आहे. तर तुमचं इथं कसा फॉर्म भरायचा आहे हे सगळं डिटेलमध्ये दिलेलं आहे. आणि हे घोषणापत्र आहे, हे चारित्र्य प्रमाणपत्र वगैरे तुम्हाला लागलं तिथं ते त्याच्यामध्ये तुम्हाला स्कॅन वगैरे करून तुम्हाला टाकायचं आहे. तर ही होती एक नवीन जाहिरात, नवीन माहिती. खूप चांगली संधी चालू आहे. शिपाई या पदाची आहे. जास्त काही पात्रता नाही, तुम्हाला 7वी पास इथं मागितलेलं आहे आणि पात्रता वगैरे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. वयोमर्यादासुद्धा सांगण्यात आलेलं आहे. तर खूप चांगली संधी आहे. नागपूर खंडपीठ नागपूर आणि उच्च न्यायालयामध्ये इथं भरती निघालेली आहे. तर तुम्ही इथं प्रयत्न करू शकता. ही होती आजची माहिती. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.